विशेष मोहिमेअंतर्गत वाहतूक पोलिसांनी सुमारे तीनशे पन्नास ॲपे रिक्षा पकडल्या. मात्र या रिक्षा का पकडण्यात आलं यामागचं कारण अद्यापही पोलिसांनी स्पष्ट केलं नाही. मंगळवारी एका विशेष मोहिमेअंतर्गत शहर वाहतूक पोलिसांनी हर्सुल ते बाबा पेट्रोल पंप या मार्गावर धावणाऱ्या सुमारे तीनशे पन्नास ॲपे रिक्षा पकडल्या. या ॲपे रिक्षा का पकडण्यात आल्या यामागचं कारण मात्र शहर वाहतूक पोलिसांना स्पष्ट करता आलं नाही. या ॲपे रिक्षा चालकांपैकी बहुतांश ॲपे रिक्षा चालकांची रोजीरोटीच या व्यवसायावर अवलंबून असल्यामुळे रिक्षा चालक मंगळवारपासून पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत. आपल्या वाहनाविषयी विचारणा केली असता त्यांना सीपी ऑफिसमधून उडवाउडवीची उत्तर मिळत असल्यामुळे ॲपे रिक्षा चालक हतबल झाले आहे.
गाडी काल टी पॉईंटला पेट्रोल पंपाच्या समोर आम्ही चहा पीत बसलो होतो. एक आतल्या साईडनं काही माहीत नसताना तिथं एक होमगार्ड आला आणि होमगार्ड म्हणे चला तुम्ही टी पॉईंटचे तिथे ते मॅडम तुम्हाला बोलवत आहे, म्हणून आम्ही तिकडे गाडी लावली. गाडी लावल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं का बा तो सी पीच्या आम्हाला ऑर्डर आहे, तुम्हाला काय सांगायचं ते सी पी साहेबाला सांगा. आम्ही इथं नंतर सी पी साहेबाकडे दहा वाजेपासून आलो. दहा आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला पैठण गेटला जावं पडेल. पैठण गेटला आमची सगळी जबाबदारी, मुलं बाळाचं सगळं स ल शिक्षण वगैरे सगळं याच्यावरच असल्यामुळं आम्ही पैठण गेटला गेलो. पैठण गेटला गेल्याच्यानंतर तिथं साहेबांना विचारलं, त्यांनी सांगितलं की साहेबाचा फोन आम्हाला सहा वाजता येणार आहे. सहा वाजेपासून तर आम्ही नऊ लोक बसलो. नऊला ज्यावेळेस वर गेलो, वर गेल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं का साहेबांनी सांगितलं की उद्या तुम्ही सी पी ऑफिसला या. आज दुसरी तारीख चौदा तारीख असताना सुद्धा चौदा तारखेपासून इथे सकाळ नऊ वाजेपासून आलेलो आहे. सक नऊ वाजेपासून आजपर्यंत सुद्धा आम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही. अजून आम्ही कागदपत्र वगैरे सगळं घेऊन इथं हजर आहे. अजून काही आमच्या गाड्या सुटल्या नाही.
पोलिसांच्या या मनमानी कारभारामुळे हातावरचं पोट असणाऱ्या या व्यवसायात उद्याची चूल कशी पेटवायची अशी चिंता रिक्षा चालकांना पडलीय. मात्र या गोष्टीचं सोयीसुतकही नसलेले पोलीस या ॲपे रिक्षा चालकांना सीपी ऑफिसमध्ये वारंवार चकरा मारायला भाग पाडत आहेत.
माझ्या गाडीमध्ये दोन ले दोन लेडीज आणि एक जेंट्स, तीन जण बसलेले होते. ती लेडी डिलिव्हरीसाठी चाललेली असताना तिला तकलीफ होल्यामुळे ते सम मागं जे बसलेलं सीट होतं मी ते समोर घेतलेलं आहे. समोर घेतल्याने लेडीनं दोन्ही बाजूंना पडदे लावलेले असतानाही चार्लीवाले पाठीमागून आले, त्यांनी मला गाडी साईडला आडी मारली. आडी मारल्याच्या नंतर त्यांनी मला रोखलं. मी गाडी साईडला घेऊन रोखल्याच्या नंतर त्या लेडीला जास्त तकलीफ असल्यामुळे ती लेडी थोडी चार्लीवाल्याला बोलली, पण चार्लीवाल्यानं काय केलं, त्यांच्यासमोर थोडं जाऊ दिलं. मला विचारलं तुम्ही कोणत्या दवाखान्यात चालले, त्या दवाखान्याचा ॲड्रेस घेतला आणि मला तिथं त्याने पेशंटला सोडू दिलं. सोडून नंतर पेशंट जेव्हा उतरून मध्ये गेले तर ते चार्लीवाले बसून सनी त्यांनी मला इकडं आणून लावलं. मी काल दुपारपासून इथं बसलेलो आहे, इथं कोणी अधिकारी आले नाही. यांनी संध्याकाळी आम्हाला पैठण गेटला ब बोलवलं. पैठण गेटला त्यांनी मला नऊ वाजेपर्यंत बसवलं. नऊ वाजेनंतर सांगितलं की तुम्ही उद्या इकडे हेडक्वार्टरला या. आता हेडक्वार्टरला आम्ही आलेलो आहे, सकाळपासून आलेलो आहे.
नऊ वाजे
त्यांनी एक दोन घंटे थोडं बहुत काम केलं आणि त्यांचे अधिकारी जेवणाच्या निमित्ताने गेलेले. आम्ही सर्व रिक्षा चालक चालक मालक पूर्ण इथं बसलेले.
दोन तीन वाजले.
आता तीन वाजलेले आले, सध्या कोणी इथं आलेले नाही. गाड्या पूर्ण क्लिअर असतानाही बावीसशे रुपये फाईन मारू राहिले. काही काही गाड्या तर एम टी आणलेल्या आहे त्यांनी, काही गाड्या चार चार सीटावर आणलेल्या आहे. माझ्या गाडीत तर पेशंट असतानाही त्यांनी मला पेशंट उतरून दिल्याच्या नंतर इथं आणलेलं आहे.
Twenty-nine seconds.